संत नामदेव महाराजांनी भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊन भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला. संत नामदेव हे वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ संत कवींपैकी एक आहेत. संत नामदेव महाराजांचा समाधी सोहळा आता थेट मलेशियात होणार आहे. मलेशियातील क्वालालंपूर येथे तीन दिवस रामकृष्ण हरीचा गजर होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथून प्रस्थान करून आज संत नामदेव महाराज मंदिरात चरण पादुकांचं प्रस्थान करण्यात आलं. तर आज सकाळी संत नामदेव महाराजांच्या चरण पादुका व विश्वभ्रम दिंडीचे आळंदीमध्ये आगमन झाले. आळंदी येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचे दर्शन व प्रदक्षिणा करून मुंबईकडे निघाले असून या विश्वभ्रमण दिंडीत संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान तसेच भाविकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. भक्ती फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा विश्वभ्रमण दिंडी सोहळा दिनांक तीस जुलैला मलेशिया येथील क्वालालंपूर येथे पोहोचणार आहे. या ठिकाणी कार्तिक स्वामी मंदिरात विविध कार्यक्रम होतील. एक व दोन ऑगस्टला पादुका पूजन होईल. भारतातून एकूण साठ भाविक या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे, नाशिक, बारामती येथील साठ भाविक दिंडीत सहभागी होणार आहेत. तसेच मलेशियातील स्थानिक मराठी भाविकही दिंडीत सहभागी होणार आहेत, अशी माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली.
माऊलींचा समाधी सोहळा आणि दरवर्षी वेगवेगळ्या संतांचा वेगवेगळ्या देशामध्ये त्यांच्या सिद्धांत विचार जो तत्व आहे त्यांचा साधू संतांचा हे पोहोचावं. वारकरी संप्रदायाची महान परंपरा, साधू संतांची, ऋषीमुनींची एक भारतीय परंपरा विदेशात सुद्धा तिथं हरिनामाचा गजर व्हावा असं उदात्त हेतू घेऊन त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आम्ही सर्वजण त्याच्यात आहे. आणि म्हणून गेल्या वर्षी दुबईमध्ये माऊलींचा समाधी सोहळा, ज्या दिवशी इथं समाधी सोहळा होता त्या दिवशी दुबईमध्ये कार्यक्रम संपन्न होत होता. आणि यावर्षीसुद्धा मलेशियामध्ये संत नामदेव महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आहे, जेव्हा भारतात पंढरपुरात आणि इतर ठिकाणी सुरू होईल आणि त्याच वेळेस मलेशियात कीर्तन, माझं कीर्तन आहे, भजन आहे, दिंडी आहे. आणि काल म्हणून नामदेव महाराजांची जन्मभूमी नरसी नामदेव हिंगोली जिल्हा, तिथून आमचे शेष महाराज आम्ही सर्व वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विधिवत या पादुकांचं प्रस्थान झालं. आणि मग आम्ही रिसोड संभाजीनगर मार्गे सर्व वारकरी भाविकांनी रस्त्याने सुद्धा खूप मोठं स्वागत केलं. आणि आळंदीतून आता मुंबईकडे आणि माऊलींच्या मंदिरात आज आळंदी नगरीमध्ये या पादुका आल्यात नामदेव महाराजांच्या. आणि मंदिरातून ही सर्व आळंदीकर मंडळी आणि वारकरी मंडळी यांची इच्छा होती मलेशियाला एवढा मोठा उत्सव करताय तर आळंदी मार्गे हे सर्व यात्रा यावी म्हणून काल नरसी नामदेव इथून प्रस्थान करून आज माऊलींचं विधिवत दर्शन करून इथं हे दिंडी मिरवणूक, वारकऱ्यांचं भजन आणि आता आम्ही मुंबईकडे मार्गस्थ झालेलो आहोत. आणि म्हणून ही सर्व असंख्य वारकरी मंडळी आणि खास करून आळंदीकर ग्रामस्थ ही सर्व उपस्थित आहेत. याच्यातूनच या कार्यक्रमाबद्दल प्रेम, उत्साह दिसून येतो.
एक विदेशामध्ये आपण आपल्या वारकरी स संप्रदायाचे विचार आणि आचार आणि संस्कृती आज खऱ्या अर्थानं तुमच्या महाराजांच्या माध्यमातून आपण परदेशी लोकांपर्यंत ते पोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं करतात. खऱ्या अर्थानं साधू संतांनी जे काही विचार आपल्या समाजाला प्रबोधन करण्यासाठी, समाजाला एकरूप करण्यासाठी आणि समाजातील विविध घटकांना एकत्र करून आपल्या वाणीतून आपल्या वाणीतून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं एक त्यांचे विचार समाजापुढं मांडलेले आहेत. निश्चित जसं तुम्ही सांगताना माझी ओळख करून देताना एक वृक्षप्रेमी म्हणून करून दिली, तर खऱ्या अर्थानं वृक्षावर सुद्धा प्रेम करणारी हे संत आज विदेशात सुद्धा त्यांच्या वाणीतून निश्चित मला असं वाटतं की विदेशात सुद्धा ज्यावेळेस मलेशियासारख्या ठिकाणी ज्यावेळेस महाराजांचं प्रवचन होईल आणि त्या प्रवचनातून निश्चित मला असं वाटतं की वृक्षाबद्दलची माहिती जी नामदेव महाराजांनी, संत तुकाराम महाराजांनी असेल, तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून जी सांगितलेली आहे आणि खरंच आज काळाची गरज आहे की वृक्ष हे वाचवले पाहिजेत आणि वृक्ष हीच खरं जगाची खूप मोठी धरोहर आहे. कारण कोविडसारख्या याच्यामध्ये.
यांनी आळंदीतून आळंदीत आळंदीतनं संत नामदेव महाराजांची पादुका परदेशात घेऊन जात आहेत. संत नामदेव महाराजांनी महाराष्ट्र आणि पंजाब, गुजरात, राजस्थान अशा प्रांताला जोडण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलं. नामदेव महाराजाचा जन्म महाराष्ट्रात झाला. ही परंपरा महाराष्ट्राची, संतांच्या भूमीची महाराष्ट्राची परंपरा आहे. पण साता समुद्राच्या पलीकडं आमच्या देशातलं नाव आणि नामदेव महाराजाचं हरिकीर्तन आणि हरिप्रवचन परदेशात होत आहे, याचा आळंदीकर आणि आम्हाला ग्रामस्थाला आणि आम्हाला सर्वांना त्याचा सार्थ अभिमान आहे. हिंदुत्वाची पताका देशभर फिरवत आहेत आणि देशामध्ये जगामध्ये याचा उच्च ध्वज फडकणार आहे, याचा सार्थ अभिमान असून खरं तर याला सर्व सर्व श्रेय रा राठोड महाराजांना जाणार आहे आणि त्याचं पुढाकार घेऊन त्यांनी जे कार्य केले त्याबद्दल माझं सदिच्छा आणि शुभेच्छा या कार्यक्रमाला आणि उपक्रमाला आहेत. आणि नामदेव महाराजांनी पंजाबमध्ये संतांची परंपरा चालवली, तीच परंपरा महाराष्ट्राची परंपरा जगभर जाणार आहे, याचा सार्थ अभिमान सर्व आम्हाला ग्रामस्थांना आणि वारकरी पंथाला आहे.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या तुमच्या आमच्या अलंकापुरी नगरीमध्ये त्यांच्याच समाधीचे आशीर्वाद घेऊन ही संत नामदेव महाराजांच्या प्रेरणेने ही जी दिंडी निघालेली आहे मलेशियाला, याचं सगळं आयोजन आमचे जुने सहकारी मित्र श्याम महाराज राठोड, आता त्यांचं नामकरण झालं आहे भारतानंद महाराज, तर त्यांना हे सगळं श्रेय जातं असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. आणि आमचंही भाग्य समजतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं.
माऊलींनी सुद्धा पसायदानाच्या माध्यमातून विश्वासाठी शांतीचा संदेश मागितलेला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि ह्या नुसतं भारत देश नाही, जगामध्ये हा शांतीचा संदेश या संत महात्म्यांनी तुम्हा आम्हाच्या दिलेला आहे आणि त्याचंच अनुकरण या माध्यमातून पुढं चाललेलं आहे. महाराजांना असं कार्य करण्यासाठी दीर्घायुष्य मिळो, आरोग्यमय आयुष्य मिळो आणि महाराजांना ही सगळी सद्बुद्धी महाराज त्यांचे जे गुरु होते सदानंद महाराज असतील, जयराम महाराज असतील, त्यांच्या माध्यमातून मिळालेले आहे आणि त्याचं त्यांनी चीज केलेलं आहे. त्यामुळं यांना अजून माऊलींनी दीर्घायुष्य द्यावं आणि या कार्यक्रमाला मी माझ्या सर्व ज्या ज्या मंडळांवर, ज्या ज्या कमिट्यांवर मी आहे त्या सर्वातर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.